राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये सव्वीस पर्यटकांची नृशंस हत्या केल्यावर पाकिस्तानवर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सैन्यदलांना कारवाईचे दिलेले पूर्णाधिकार तर दुसरीकडे भारत पाकवर हल्ला करणार असल्याचं पक्कं इंटेलिजन्स असल्याचं पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांचं वक्तव्य या सगळ्यातून भारत पाक युद्ध अटळ आहे की दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस प्रमाणे भारत पाकिस्तानवर सर्जिकल किंवा एअर स्ट्राईक करेल हे प्रश्न निर्माण होत आहेत. राजहंसी मोहर पॉडकास्टच्या या विशेष भागात सगळ्या श्रोत्यांचं मी निरंजन मेढेकर मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ पत्रकार आणि Pakistan ka matlab kya या पुस्तकाचे लेखक Shridhar Loni हे या एपिसोडमध्येही आपल्या सोबत आहेत. लोणी सर, तुमचं मनापासून स्वागत आणि आपण ही चर्चा पुढे कंटिन्यू करूया.
नमस्कार.
पहिला प्रश्न विचारतो, पहलगाम हल्ला आणि त्यानंतरच्या गेल्या दोन आठवड्यांमधल्या घडामोडींकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
हो. मी मागच्या भागात सांगितलं त्याप्रमाणे पहलगाम हल्ला हा एका अर्थाने पाकिस्तानी लष्कराने, म्हणजे लष्कर प्रमुख जे जनरल मुनीर आहेत, त्यांनी भारताला जाळ्यात ओढण्याचा केलेला प्रयत्न आहे. सी राजामोहन यांनी मध्यंतरी एका वृत्तपत्रात लेखात लिहिलं होतं की त्यांनी एक ह्या एक जुगार खेळलेला आहे. आणि मी मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतंच की पाकिस्तान हा अंतर्गत प्रश्नांनी कसा वेढलेला आहे, तिथं राजकीय वाद कसे विकोपाला गेलेले होते, त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती कशी आहे, पाकिस्तानी तालिबानी आणि बंग बलुचिस्तानातील बंडखोर फुटीरतावादी हे कशा प्रकारे हल्ला करत आहेत आणि रोज तिथं एक नवीन आव्हान निर्माण होत आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर एक वेगळी पाकिस्तानला एक वेगळ्या आपली जी प्रतिमा आहे ती अंतर्गत देशांतर्गत लोकांच्या समोर सुधारित करण्यासाठी आणि लष्कराचं जे महत्त्व आहे ते अधिक अधोरेखित करण्यात, त्याची गरज नाही आहे त्यांना, कारण त्यांच्याच हातात सत्ता आहे. परंतु जी काही इम्रान खान आणि त्यांच्या पक्षामुळं लष्कराची जी नाचक्की मधल्या काळात झाली होती, कारण आता बरोबर नऊ मेला दोन वर्षे होतील की ज्यावेळेला इम्रान खानच्या पक्षाने पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लष्कराला एक प्रकारे आव्हान दिलं होतं. नऊ मे दोन हजार तेवीस रोजी त्यांनी रावळपिंडीच्या लष्करी मुख्यालयासमोर आणि त्याच्यानंतर लाहोरच्या कोर कमांडरचं घर लुटलं होतं त्यावेळेला.
आणि त्या प्रकरणात पाकिस्तानी लष्करातील काही उच्चाधिकारीही सामील होते. एक प्रकारे ते लष्कराच्या विरोधातला ब-, बंडच होतं. आणि त्यावेळेला आसिम मुनीर यांची प्रतिमा ही इम्रान खानच्या कार्यकर्त्यांनी खूप वाईट रंगवलेली होती. त्यांचे जे ट्रोलर्स होते त्यांनी त्यांची खूप निंदाही त्या काळात केलेली होती. इतकंच नव्हे तर मुनीर हे शिया आहेत की सुन्नी आहेत याच्यावरनं पण वाद पेटवलेला होता. आणि या सगळ्या परिस्थितीवर तिथल्या लष्कराने त्यांच्या पद्धतीनं आणि आपणच पाकिस्तानात सर्वश्रेष्ठ आहोत आणि पाकिस्तानातला अंतिम शब्द हा आपलाच आहे हे दाखवून दिलं त्यांच्या कृतीतून. आणि इम्रान खानला त्यांनी तुरुंगात टाकलं. त्याच्यानंतर तिथं निवडणुका घेतल्या गेल्या गेल्या वर्षीच्या जानेवारीत आणि त्या नेहमीप्रमाणे पाकिस्तानात जसं यापूर्वीच्याही अनेक निवडणुका रिग्ड झाल्या, म्हणजे घोटाळा करून ज्यांना जिंकवून आणायचं आहे अशा पद्धतीने केल्या गेल्या, तशाच झाल्या. परंतु त्यात फरक काय होता की त्यांनी इम्रान खानला तर डिस्क्वालिफाय केलं, त्याच्या जोडीला इम्रान खान यांच्याबरोबर जे जे नेते होते त्यांना त्यांनी धमकावून सामदाम दंडभेद वापरून निवडणुकांपासून दूर केलं. इम्रान खानच्या पक्षाचं चिन्ह काढून घेतलं. तरीसुद्धा त्या निवडणुकांमध्ये एका चिन्हावर लढत नसूनही इम्रान खानच्या पक्षाला बऱ्यापैकी जागा मिळताना दिसत होत्या. तर निकालात सुद्धा हेराफेरी करून त्यांनी या शाहबाज शरीफ यांच्या पाकिस्तानी मुस्लिम लीग आणि भुट्टोंच्या पाकिस्तानी पीपल पार्टी या युतीला जिंकण्यापर्यंत आणून सोडलं. आणि आत्ता जे पाकिस्तानातलं सरकार आहे ते हे कदाचित पाकिस्तानच्या इतिहासातील सर्वात कमकुवत सरकार आहे. आणि ह्या सरकार एकीकडं अडचणीत आलेलं असताना आणि त्या सरकारला माहिती आहे की जे काय करणार आहे ते लष्करच करणार आहे. त्यामुळं तुम्हाला तुम्ही बघत असाल तर शाहबाज शरीफ जे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत त्यांच्याकडून एकही वक्तव्य येत नाही आहे याबाबतचं.
हो हो.
तर आता पहलगामचा जो हल्ला आहे तो एका डेस्परेशननी पाकिस्ताननी घडवून आणला आणि आता त्यांना काय हवं आहे की भारत याच्यावर खूप रागाला येईल आणि भारताने एक एकदम जोरदार काहीतरी लष्करी कारवाई करावी किंवा भारतामध्ये हिंदू मुस्लिम द दंगे सुरू व्हावेत, हेच त्यांना अभिप्रेत आहे. आणि तो जो जाळं जे आहे विणलेलं आहे मुनीर यांनी, ते या अर्थाने विणलेलं आहे की या ट्र आपल्या ट्रॅपमध्ये भारत यावा. तर त्यामुळं पहलगामचा जो हल्ला आहे तो निश्चितच एक मोठा आघात आहे भारतावरचा. कारण दोन हजार एकोणीसमध्ये काश्मीरमधून आपण जेव्हा तीनशे सत्तरावं कलम काढून घेतलं आणि त्या काश्मीरमध्ये आता एक नॉर्मलसी ज्याला आपण म्हणू, एक एक सामान्य अवस्था प्राप्त होत आहे. पर्यटक ही एकदम विक्रमी संख्येने तिथे जात होते. गेल्या वर्षी तिथं जी निवडणूक झाली काही महिन्यांपूर्वी, त्या निवडणुकीला तिथल्या मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. आता तिथं लोकनियुक्त सरकार आहे. हा, अजूनही त्याला राज्याचा दर्जा मिळालेला नाही आहे, परंतु त्याचीही चर्चा सुरू आहे. आणि एक काश्मीरमध्ये गुंतवणूक येत आहे, पायाभूत सुविधा वाढत आहेत आणि काश्मीरचं एक रोजी चित्र हे चित्र निर्माण होत आहे. तर अशा स्थितीत भारताला पुन्हा एकदा जखडून ठेवण्याचा एक प्रयत्न पाकिस्तानकडून होत आहे. आणि आणखीन एक घटना घडली आहे गेल्या काही वर्षात की भारतानं पाकिस्तानचं आयसोलेशन करण्यात यश मिळवलेलं आहे. वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर असतील असेल किंवा आणखीन कुठेही, की पाकिस्तान एकटा राहील, पाकिस्तानला एक इंटरनॅशनल सबस्क्रिप्शन मिळणार नाही, अशा पद्धतीचं धोरण भारताने राबवलं आणि ते बऱ्यापैकी यशस्वीही ठरलेलं आहे. तर या सगळ्या याच्यात आपण खूप मागं सरलं गेलेलं आहे. आपण अशी एक पाकिस्तानमध्ये भावना निर्माण झाली आहे. आणखीन एक गमतीची गोष्ट आहे, मी ती इथं सांगतो, ते म्हणजे पाकिस्तान हा अर्थातच भारताप्रमाणे क्रिकेटवेडा देश आहे आणि पाकिस्तानला आपल्या क्रिकेटबद्दल प्रचंड अभिमान आहे आणि काही नाही झालं तर भारतापेक्षा आपण क्रि भारतापेक्षा आपण उत्तम क्रिकेट खेळतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्या क्रिकेटमध्ये पाकिस्तानचं एक मोठ्यानी वेगाने घसरण होत आहे. आणि इतकंच नाही तर आता अलीकडंच त्यांनी चॅम्पियन्स ट्रॉफी घेतली, तर त्या चॅम्पियन्स ट्रॉफी त्यांच्या देशात होऊन सुद्धा त्यांना तिथं एकही सामना जिंकता आला नाही आणि अगदी झिम्बाब्वे किंवा बांगलादेशकडून पण ते टेस्ट मॅच हरत आहेत. तर या सगळ्या निराशाजनक परिस्थितीत आपल्याला पुन्हा आप परि एक परिस्थिती अनुकूल निर्माण करायची असेल तर सेंटर स्टेजवर लष्कर यायला पाहिजे आणि भारताविरुद्ध ॲक्शन झाली तरच ते मोठ्या प्रमाणावर लक्ष अटेन्शन होईल आणि त्याच्यातून मग त्यांनी ती एक हे कारस्थान रचलं. तर पाकिस्तानचा हा कावा भारताने ओळखायला हवा. आतापर्यंतची जी भारताची जी पावलं आहेत ती पाहता हा कावा नक्कीच ओळखला गेलेला आहे आणि पा पाकिस्तानच्या या आगळीकीला, या मोठ्या खेळीला अत्यंत शांतपणे, संयतपणे आणि संयमीपणाने आपल्याला उत्तर द्यायचं आहे. याचा अर्थ आपण कमकुवत आहोत असं नाही आहे, तर जे काही पुढं होईल तर त्याच्या सगळ्या यशापयशाची, त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे जोखीम आपण घेणार आहोत त्याची किंमत काय असते हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि हे मा माहिती आणि आता जो एक सरप्रायझिंग एलिमेंट आहे की तुम्ही बघा की ज्यावेळेला उरीचा हल्ला झाला त्यावेळेला भारताने सर्जिकल स्ट्राईक्स केले होते. त्याच्यानंतर पुलवामा झाला त्यावेळेला भारताने हवाई हल्ले करून बालाकोटमध्ये जैश ए मोहम्मदचं लष्करी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. आता भारत असंच काहीतरी करेल अशी अटकळ अनेकांची आहे. आता हल्ला घडून इतके दिवस झाल्यानंतर याच्यातला एक सरप्राईज एलिमेंट गेलेला आहे. गेल्या काही या सगळ्या दिवसात पाकिस्तानला तयारीसाठी वेळ मिळालेला आहे. पाकिस्तानीचे मंत्री वेगवेगळ्या भाषेत बोलत आहेत. एक मंत्री त्यांचा रेल्वे मंत्री असं म्हणतोय की आमचे सगळे अण्वस्त्र भारताकडे तोंड करून उभी आहेत.
हं.
एक त्यांचा मंत्री म्हणतोय की पुढचे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात भारत आमच्यावर हल्ला करेल.
हो.
आणि एक त्यांचा मंत्री म्हणतोय की भारताने याबाबत आम्हाला पुरावे द्यावेत किंवा या दहशतवादी हल्ल्यावर आपण निष्पक्षपणे चौकशी करू. गंमत अशी आहे की निष्पक्षपणे चौकशी करण्याची मागणी पाकिस्ताननी पहिल्यांदा केलेली नाही आहे. जेव्हा पुलवामा हल्ला झाला होता त्यावेळेला भारताने त्यांच्या निष्पक्ष चौकशीला मान्यता दिली होती, परंतु त्याचं पुढं काय झालं? काही झालं नाही. सव्वीस अकरा मुंबईवरच्या हल्ल्यानंतरही त्यांनी निष्पक्ष चौकशीचा आपण प्रयत्न केलेला होता, त्याच्यातूनही काही हाताळलं नव्हतं. तर हा जो एक पाकिस्तानचा ट्रॅप आहे आणि ते जुन्या जुनाच खेळ नव्या चाली दाखवून खेळत आहेत, तो आपल्याला ओळखून आपल्या पद्धतीनं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्यायचंच आहे. पण त्याचे मार्ग काय असू शकतील? ते फक्त लष्करीच असणार आहेत की एक राजनैतिक पद्धतीनं, जसं आपण आयसोलेशनच्या बा गोष्ट आहे किंवा यापूर्वी एफ ए टी एफ जे एक फायनान्शियल टास्क फोर्स आहे, तर त्याच्यात नेऊन पाकिस्तानवर आर्थिक निर्बंध आणता येऊ शकतात का? कारण त्याची जर कोंडी केली तर ती चांगल्या प्रकारे असू शकते. अशा वेगवेगळ्या मार्गाने पाकिस्तानची कोंडी करता येते का, याचेही ऑप्शन्स आहेत आणि अर्थातच या सर्व पर्यायांचा विचार आपल्या इकडं केला जात असणार.
खरंय. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सैन्य दलांना कारवाईचे पूर्णाधिकार दिलेले आहेत काही दिवसांपूर्वीच.
हं. हं. हो.
तर मग याचं विश्लेषण नेमकं कसं करायचं? म्हणजे यातनं, कारण यातनं परत अनेक जणांना असंच वाटतं की आता युद्ध होणार आहे का, किंवा काय असा कुठला सर्जिकल स्ट्राईक होईल का?
ती जी पंतप्रधानांची बैठक झाली त्याच्यात त्यांनी सैन्य दलांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत. आता सैन्य दल ते कॅल्क्युलेट करेलच, ते ज्या प्रकारे योग्य वेळी योग्य ठिकाणी आणि नेमक्या पद्धतीनं काय करायचं आहे ते करेल. एक गोष्ट लक्षात घ्या की सैन्यदल जे असतं ना, तर ते कशासाठी असतं? तर त्याचं एक एक अतिशय प्रसिद्ध वाक्य आहे की if you desire peace then prepare for war.
हं.
तुम्हाला जर शांतता हवी असेल तर तुम्ही लष्कर सैन्य काय वा लक्ष युद्धाची तयारी करायला हवी. त्यामुळे एका अर्थाने सैन्य दलाला नेहमीच युद्धसज्ज राहावंच लागतं आणि त्यामुळं सैन्य दलांनी त्याची ती तयारी ते करतीलच. आणि अनेकांची अटकळ आहे, काय आहे, आपल्याला जर सरप्राईज एलिमेंट म्हणायचं असेल तर तो काय असेल हे कळेल. याच्या बाबतीत आपण केवळ अंदाज करत बस करून करण्यात काही अर्थ नाही आहे. पण दुसरी जी गोष्ट आहे की मी मगाशी म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारे कोंडी करणे, की जसं आता भारताने सिंधू जलवाटप करार आपल्यासाठी स्थगित ठेवलेला आहे.
याचं आता असं म्हणतील की आपल्याकडं काय वर आपण धरणं बांधलेली नाही आहेत, त्यामुळं आपण पाकिस्तानचं पाणी कसं रोखणार?
हं.
तर हा मुद्दा बरोबर आहे. धरणं बांधायला वेळ लागणार आणि धरणं आपण इतके दिवस बांधलेले नाही आहोत कारण आपण सिंधू जलवाटप कराराचे सहभागी होतो, म्हणजे तो करार आपण मान्य केलेला होता. पण आपण आता काय करू शकतो, तर आपण आता समजा पाणी चाललेलं आहे वेगाने, आता उन्हाळ्यात कसं की बर्फ वितळतं आणि त्या सगळ्या नद्यांमध्ये पाणी येतं, तर आता ती पाणी अचानक वाढली पातळी, तर आता या करारामुळं आपल्याला पाकिस्तानी यंत्रणेला हे कळवणं आवश्यक असतं की पाण्याची पातळी वाढलेली आहे, तुम्ही कॉन्सिक्वेन्सेससाठी तयार राहा किंवा मग तुम्ही तयारी करा काहीतरी. ते आपण आता सांगू शकत नाही किंवा सांगणार नाही आपण, तर त्याचाही फटके त्यांना बसणार आहेत. तर अशा प्रकारे या छोट्या छोट्या गोष्टीपासून ती सुरुवात होऊ शकते. त्यामुळं सिंधू जलवाटप कराराचा मुद्दा असेल, त्याच्या आता याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननी सिमला करारातून अंग काढून घेतलेलं आहे.
हो.
आता त्याच्यामुळं मग काय होईल की सिमला कराराने लाईन ऑफ कंट्रोल, ज्याला आपण ताबा रेषा म्हणतो, त्याला मान्यता दिली होती, जी पूर्वी सीजफायर लाईन किंवा युद्धबंदी रेषा, तहरेषा होती ती. एनिवे ते एल ओ सीवरून अनेकदा गोळीबार करत असतात. आता गेल्या काही दिवसात त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. कदाचित पाकिस्तान त्याबाबत पण करत असेल. भारताने जे युद्धसज्जतेचं तयारी दर्शवली आहे याचं नुसता इम्पॅक्ट काय झाला, तर पाकिस्ताननी त्या एल ओ सीच्या पलीकडचे जे दहशतवादी तळ होते ते सगळे त्यांनी हलवले.
हं.
त्याच्यानंतर ज्या हाफिज सईदबद्दल आपण खूप बोलतो त्याच्याही निवासस्थान त्यांनी बदललेलं आहे, अशा बातम्या आता येत आहेत. अशा प्रकारे पाकिस्तान पण भारताच्या पुढची चाल काय असेल याचा अंदाज घेऊन ते तयारी करतायत. आता भारताचे काही ड्रोन, त्यांनी दोन ड्रोन पाडले अशी बातमी येते आहे किंवा भारताचं राफेलच्या बाबतची चर्चा आहे. तर आता भारताची चाल ही काय असेल याचा अंदाज करून पाकिस्तान खेळण्याचा प्रयत्न करतो आहे. तर हा एका अर्थाने त्याच्यासाठी तो तणावाचा पण काळ आहे की काय नेमकं होईल. तर आणि ते आता आपल्याला बघावं लागेल नेमकं काय होईल ते. परंतु जे काही होईल ते जे जाणकार सांगतात, अनेकांचं म्हणणं आहे की आपण फक्त पाकिस्तानच्या जाळ्यात अडकू नये एवढंच.
खरंय. हे तुम्ही म्हणलात तसं पाकिस्तानही कुठेतरी तणावाच्या काळातनं जातंय. म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असं ते म्हणलं जातं मराठीत.
हो. हो. हो.
त्याचाच प्रत्यय त्यांच्याकडच्या बातम्या बघताना दिसतोय आपल्याला.
हो.
म्हणजे एकाच वेळी ते बचावात्मक तर दुसरीकडे आक्रमकही पवित्रा घेताना दिसत आहेत.
हो.
अगदी आण्विक हल्ल्याची धमकी देण्यापर्यंत त्यांची मजल जातीये.
हो.
तर मग
बरोबर आहे. तर आता काय झालंय की ते ते बहुमुखी बनलेले आहेत. म्हणजे एक आक्रमक भाषा करतोय, दुसरा बचावात्मक भाषा करतोय. काही बातम्या अशा येतात की नवाज शरीफ जे आत्ताचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचे मोठे बंधू आहेत आणि ते पंतप्रधानही होते, त्यांच्याच काळात पुलवामाचा हे झालं होतं की कारगिल पण त्यांच्याच हे काळात झालेलं होतं. तर त्यामुळे त्यांना याबाबतचा अनुभव आहे. तर त्याही त्यांनी अनुभवाचे चार बोल शाहबाज शरीफांना ऐकवलेत, अशाही बातम्या आलेल्या आहेत. मगाशी मी उल्लेख केला, तुम्ही बोललात की एका त्यांचा जो रेल्वे मंत्री आहे तो रेल्वे मंत्री म्हणाला की आमचे सगळे न्यूक्लिअर मिसाईल्स हे तुमच्याकडे तोंड करून, भारताकडे तोंड करून उभे आहेत. एकीकडं ते आक्रमकतेची भाषा करतायत, दुसरीकडं भारताकडून काय हालचाली होतील याचं अटकळ बांधतायत आणि तिसरीकडं ते युद्धसज्ज पण बनताहेत आणि चौथ्या बाजूला ते म्हणतायत की आम्हाला याबाबत आम्ही चौकशीला तयार आहोत, एक निष्पक्ष अशी चौकशी व्हावी. आता मी या निष्पक्ष चौकशीचे भारताचे अनुभव काही चांगले नाही आहेत आणि या सगळ्या प्रकरणानंतर गेल्या आठ दहा दिवसांमध्ये आपण बघितलेलं आहे की आंतरराष्ट्रीय समुदाय हा भारताच्या बाजूने आहे. म्हणजे एकतर दहशतवादी हल्ला जो झाला त्याबद्दल सर्व देशांच्या भावना तीव्रपणे त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. भारत आता जे काही करेल हे त्यांनी पण अँटिसिपेट केलं असेल किंवा सबुरीचा सल्ला काही लोक देत आहेत, परंतु पाकिस्तानची बाजू कुणी उचलून धरलेली नाही आहे. पाकिस्तानला हवं काय होतं की कोणीतरी आपली पण बाजू घेईल. त्यांना चीन आणि काही प्रमाणात टर्की जर सोडला तर त्या बाजू बाबतीत त्यांच्या बाजूने काही घडत नाही आहे. आणि मग आता मग पाकिस्तान काय प्रयत्न करतोय की याचं जास्तीत जास्त इंटरनॅशनलायझेशन करावं, हे प्रकरण आंतरराष्ट्रीय याच्यावर यावं, अजेंडावर यावं. आणि पाकिस्तानला आजही असं वाटतं आणि ते काही प्रमाणात खरं आहे की दहशतवादाची जी समस्या अमेरिकेला भेडसावते आहे या अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि या सगळ्या भागातून, तर त्याच्यात अमेरिकेला मदत करणारा देश आपणच आहोत असं पाकिस्तानचा दावा आहे. दुसरीकडं चीनला त्याचा जो महत्वाकांक्षी प्रकल्प आहे जो तितका यशस्वी झालेला नाही आहे, वन बेल्ट इनिशिएटिव्ह जो आहे तो बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह म्हणतात, ज्याचा सीपेक म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा भाग आहे, तर तो आपल्यावर अवलंबून आहे असं पाकिस्तानला वाटतं, कारण तो त्यांचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे.
बंद रोड. हम्म, हम्म.
म्हणजे जे बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा फ्लॅगशिप प्रोग्राम काय तर सीपेक आहे. आणि त्या सीपेकला खरं तर सगळ्यात मोठं चॅलेंज बलुचिस्तानमध्ये सध्या येतं आहे आणि जो गवादर बंदर जे आहे ते तयार असलं तरी अजून ते ऑपरेशनल झालेलं नाही आहे. तर चीन पाकिस्तानला असं वाटतं की आपण या प्रकरणातून एक आंतरराष्ट्रीयीकरण करून काही मायलेज मिळवू शकतो का, आणि काश्मीरचा मुद्दा या निमित्तानं पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय पटलावर येईल. आणि जे दोन हजार एकोणीसमध्ये भारताने स्टेटस बदललेलं आहे काश्मीरचा, तिथनं तीनशे सत्तरावं कलम हटवून, तर तो सगळा पुन्हा आपल्याला पकडता येईल का, अशी त्यांची ती खेळी आहे. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की पाकिस्तानातला सगळा बोलविता धनी जो आहे तो तिथला लष्कर आणि तिथल्या लष्करी यंत्रणा आणि लष्कर प्रमुख. त्यामुळं पॉलिटिकल नेते हे त्यांना जसं सांगितलं जातं तसं ते बोलले बोलतात आणि एक कन्फ्युजन तयार करून ठेवतात. एकीकडं प्रेमाची भाषा, एकीकडं बचावात्मक भाषा, एकीकडं सहानुभूतीची भाषा, एकीकडं आक्रमक भाषा, आणि हे सगळं याच्यातून दिसतं. त्यांचे क्रिकेट आता शाहिद आफ्रिदींनी खरं तर याच्यात पडायचं काय कारण नव्हतं, पण तोही याच्यात बोलतोय आणि असे अनेक जण तुम्हाला दिसतील ते बोलताना.
हो,
तर ही त्यांची ती पाकिस्तानची ही टेंडन्सीच आहे.
खरंय. एक चर्चा अशीही दिसतीये की पाकव्याप्त काश्मीर हा आता भारतात विलीन करण्याच्या दृष्टीने भारताकडून पावलं उचलली जाऊ शकतात का?
हम्म.
तुम्ही कसं बघता याकडे?
पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अविभाज्य अंग आहे. भारतीय संसदेने हे ठराव करून सांगितलेलं आहे आणि त्याच्यात काही नवीन गोष्ट नाही आहे.
हो.
गेल्या काही वर्षांपासून आपण बघत असू, राजनाथ सिंग असतील, एस जयशंकर असतील, संरक्षण मंत्री किंवा परराष्ट्र मंत्री यांनी अनेकदा पी ओ केचा, पाकव्याप्त काश्मीरचा उल्लेख केलेला आहे आणि तो भारताचाच भाग आहे, याच्यात काही शंका नाही आहे. पण दुर्दैवाने हा जो प्रांत आहे तो गेल्या सत्तर सत्याहत्तर वर्षांपासून पाकिस्तानच्या ताब्यात आहे. जी टोळीवाले पाठवून पाकिस्ताननी जे युद्ध भारतावर पहिल्यांदा लादलं होतं त्यावेळेला जी तह झाला आणि सीजफायर लाईन झाली त्याच्या पलीकडचा तो भाग आहे आज तो पाकिस्तानमध्ये. आणि तुम्हाला मी मगाशी बोललो त्याप्रमाणे की तिथं पाकिस्तानने एक भारतविरोधी जहर तिथल्या पिढ्यानपिढ्यांमध्ये घुसवलेला आहे आणि पाकव्याप्त काश्मीरमधील जनताही त्याला अपवाद नाही आहे. त्यामुळं भारतद्वेष, भारत विरोध हे घेऊनच ते लहानाचे मोठे तिथल्या अनेक पिढ्या झालेल्या आहेत. पाकव्याप्त काश्मीर भारतानं घ्यावं असं म्हटलं जातं आहे, तर हा भारताचाच भाग आहे, त्यामुळं ते काही पाकिस्तानवरचं पाकिस्तानचा अंतर्गत भूभाग घेतल्यासारखा होणार नाही आहे, हे खरं आहे.
हो.
परंतु त्याचबरोबर हेही खरं आहे की तिथं मध्ये ताबारेषा आहे, त्या ताबारेषेच्या पलीकडं पाकिस्तानचं लष्कर आहे. त्यामुळं पाकव्याप्त काश्मीर घेणं याचा अर्थ युद्ध करण्यास म्हणजे युद्धच करावं लागणार आहे. तर आता त्याचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत किंवा त्याच्यातून जे होतं आहे ते कितपत सहज शक्य आहे, हे म्हणजे शक्य आहे हे बघावं लागेल. आणि त्याचबरोबर हाही विचार आहेच आहे की भारतालाही माहिती आहे आणि पाकिस्तानलाही माहिती आहे की दोन्ही देश अण्वस्त्र सज्ज आहेत. त्यामुळं आपण किती बोलत असून पाकव्याप्त काश्मीर म्हणजे सर्वसामान्य लोक जाऊन घ्या, तर तो असं चटकन घेण्यासारखा विषय नसतो.
<laughs>
म्हणजे युद्धस्य कथा रम्या असं म्हणतात, तर ते बाहेर तुम्ही निवांत बोर्डरूममध्ये, ड्रॉइंग रूममध्ये बोलताना असतं, प्रत्यक्षात मात्र तुम्हाला त्याची व्यूह नीती आखून आणि सगळ्या गोष्टी करून कराव्या लागतात. त्या दिशेनं आता आपण आता इथं पुण्यात बसून याची चर्चा होणं शक्य नाही आहे, पण त्याचं एक व्यावहारिकता हाही एक त्याच्यातला फार मोठा मुद्दा आहे.
निश्चितच. एक सर शेवटचा प्रश्न, की भारताला चिथावणी देत युद्धाला भाग पाडून नंतर त्याद्वारे स्वतःवरचं जे काही परकीय कर्ज आहे ते माफ करून घेणं किंवा बलुचिस्तान, सिंध, खैबर पख्तूनख्वा या प्रांतातली बंड मोडून काढण्यासाठी भारत द्वेषाचा वापर करणं, ही पहलगाम हल्ल्यामागची कारणं दिसतात आत्ता तरी कुठेतरी?
पहलगाम हल्ल्यामागची कारणं तर मी सांगितलीत मगाशीच.
हो.
भारताला चिथावणी देणं हा अर्थातच त्याच्यातला भाग आहे. तो जो भारताच्या विरोधात त्यांनी एक प्रॉक्झी वॉर लादलेला आहे, एक छुपं युद्ध जे गेल्या चार दशकांपासून सुरू आहे, जे ऐंशीच्या दशकात सुरू झालं ते आहेच आहे. आणि त्याच्यामागं पाकिस्तानचं धोरण आहे की bleeding India by thousand cuts, म्हणजे भारताला रक्तबंबाळ करून सोडायचं.
हम्म.
थेट युद्धामध्ये आपण भारताचा पराभव करू शकत नाही. हे जेव्हा पाकिस्तानच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी हे bleeding India by thousand कट्सचं धोरण अवलंबलं. आणि त्याचबरोबर काय झालं की एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये ज्यावेळेला सोव्हिएतने अफगाणिस्तानात फौजा घुसवल्या तर त्याच्याविरुद्ध लढण्यासाठी जे मुजाहिदीन होते त्यांना पाकिस्ताननी प्रशिक्षण दिलं. त्यासाठी अर्थातच सौदीचा पैसा होता, अमेरिकेची मदत होती, कारण तिथं समोर सोव्हिएत रशिया होता. आणि त्याच्यानंतर पुढं आठ नऊ वर्षे ते झाल्यावर अखेर सोव्हिएतच्या फौजा तिथनं बाहेर पडल्या आणि पाकिस्तानला असं वाटलं की आपण एक मोठं युद्धच जिंकलेलं आहे.
हम्म.
आणि त्यांना असं वाटलं की जर सोव्हिएतच्या लोकांना अफगाणिस्तानातून काढू शकतो तर आपण त्याच पद्धतीनं काश्मीरला मधून भारतीयांना हुसकावून लावू शकतो. इथं ते हे विसरून गेले की सोव्हिएतच्या फौजांसाठी अफगाणिस्तानची भूमी परकी होती. काश्मीरच्या बाबतीत भारताची ती स्थिती नाही आहे. आणि काश्मीर हा भारताचा एक अविभाज्य घटक आहे आणि ऑक्युपेशन नाही आहे ते म्हणजे, परंतु ते न करता त्यांनी तोच विचार करून ति तिथल्या मुजाहिदींना बळ देऊन त्यांना काश्मीरमध्ये पाठवून तो द एक छुपं युद्ध जे सुरू केलं ते दुर्दैवाने आजतागायत सुरू आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारचा कुठलाही हल्ला होणं ही भारताला चिथावणी, भारताला ला रक्तबंबाळ करणे याचाच एक भाग असतो. तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की त्यांचं कर्जमाफ, तर कर्जमाफाचा याच्याशी संबंध नाही आहे. ते पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही नीट उभारली गेलेलीच नाही आहे. तिथं मोठ्या प्रमाणावर उद्योग नाही आहेत किंवा त्यांची जी इकॉनॉमी आहे ती पाकिस्तानला एक गॅरिसन स्टेट म्हणतात, म्हणजे लष्करी राष्ट्र असं म्हणतात. गमतीने मी तिथं असं म्हणतात की सर्व देशांना एक लष्कर आहे, पण पाकिस्तानच्या बाबतीत अशी स्थिती आहे की पाकिस्तानच्या लष्करासाठी एक अख्खा देश आहे असं तिथं म्हटलं जातं.
<laughs> हम्म.
आणि त्यामुळं ना सगळ्या देशाची ती यंत्रणा जी आहे ती लष्कर केंद्रित आहे आणि अर्थव्यवस्था कडं त्यांनी त्या अर्थाने लक्ष दिलं नाही. आणि याचं कारण असं होतं की अमेरिकेकडून कोणत्या ना कोणत्या रीतीने मदत येईल. सुरुवातीला त्यांनी शीतयुद्धाच्या काळात सोव्हिएतची भीती घालवून, नंतर अफगाणिस्तानातल्या सोव्हिएतच्या आक्रमणानंतर आणि त्याच्यानंतर तालिबाननी जेव्हा अफगाणिस्तानवर कब्जा मिळवला आणि नऊ अकराचा इन्सिडेंट झाल्यावर त्याच्या याच्यावरून द असं अमेरिकेकडून मदत मिळवत मिळवत नंतर सौदीची मदत मिळवत पाकिस्तान एक आपलं राज्य देश उभा करत होता. आणि आता काय झालंय की दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा अमेरिका अफगाणिस्तानातून बाहेर पडली आणि त्या त्या जिओपॉलिटिकल अँगलनी जर बघितलं आपण तर पाकिस्तानचं महत्त्व अमेरिकेसाठी तुलनेने खूप कमी झालेलं आहे. आणि आता तालिबानी जे आहेत ते तालिबानी अफगाणिस्तानातले पाकिस्तानच्या विरोधात गेलेले आहेत. इकडं इराण जो त्यांचा शेजारी देश आहे तोही पाकिस्तानसाठी प्रॉब्लेमॅटिक आहे. आणि या सगळ्या याच्यात पाकिस्तानची अर्थव्यवस्था, जे मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे उद्योग वगैरे काही नसल्यामुळं आणि परकीय डॉलरचा स्रोत हा थांबवल्यामुळं थांबल्यामुळं तो रसातळाला गेलेला आहे. आणि आत्ता ते जे I am एफकडनं त्यांनी लोन मिळवलेलं आहे, कर्ज मिळवलेलं आहे, ते मला वाटतं तेवीसवा तेविसावी खेप होती त्यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे जाण्याची.
बापरे. हम्म.
एका सायकलनंतर परत दुसऱ्या, दुसऱ्या सायकलनंतर तिसऱ्या, असं ते जातच राहत आहेत. त्यामुळं कर्ज माफ करून घेणं वगैरे काही भाग नाही आहे. त्यांना भारताला चिथावणी देणं हेच आहे. आणि तुम्ही जो नंतर त्याला प्रश्न विचारला की बलुचिस्तान, सिंध, खैबर पख्तूनख्वा इथलं बंड मोडून काढण्यासाठी, बंड मोडून काढण्यासाठी पेक्षाही त्या तिथल्या बंडखोरांच्या कारवायांपासून देशवासियांचं लक्ष दुसरीकडे वेध वेधण्यासाठी. म्हणजे आताही तिथं बलुचिस्तानात हल्ले होत आहेत, खैबर पख्तूनख्वात हल्ले होत आहेत. तर त्या त्याचं भारत आता काश्मीरचा मुद्दा आणि भारत पाकिस्तान युद्धाची चर्चा सुरू झाल्यावर स्वाभाविकपणे या अंतर्गत बंडाच्या बातम्यांचं महत्त्व कमी होतं. तर हे सगळ्या गोष्टी त्यांना त्या साध्य करायच्या होत्या आणि त्या साध्य करण्यासाठी त्यांनी तो पहलगामची खेळी पाकिस्तानी लष्करांनी खेळलेली आहे. आणि एका अर्थाने मी आधीच्या प्रश्नाला बोललो त्याप्रमाणे एक भारताच्या विरोधात जाळं, भारताला जाळ्यात अडकवण्याचा आणि जुनाच खेळ नव्या चालीने खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे सर, की जुनाच खेळ नव्या चालीने खेळणं आणि भारताला काही करून या जाळ्यात ओढणं पहलगामच्या निमित्ताने, हाच कुटील डाव पाकिस्तानचा परत एकदा समोर आलेला आहे.
हं. हं. हं.
तुम्ही सर वेळात वेळ काढून आलात आणि हा विषय सध्या खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्या त्याचं विश्लेषण कसं केलं पाहिजे किंवा त्याच्याकडे कसं बघितलं पाहिजे याबद्दल तुम्ही अगदी सुस्पष्ट असं विवेचन केलं. Pakistan ka matlab kya हे Shridhar Loni यांचं पुस्तकही सध्या गाजतंय, तर या पुस्तकाची लिंक पण आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ते जर तुम्ही अजून वाचलं नसेल तर नक्की तुम्ही हे घरपोच मागवू शकता आणि हा विषय आणखी खोलात समजून घेऊ शकता. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. ऐकत रहा राजहंसी मोहर पॉडकास्ट.
धन्यवाद.
हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. राजहंसी मोहोर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहोर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड स्क्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.